हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता वाजले सकाळचे नऊ आणि मी पावणे नऊलाच घरनं निघते. पण आज इतका उशीर का झाला माहिती का? कारण आज काढले आपला दसरा आणि जी रात्री पाणी चालू केलं तर बघा रात्री कपडे वगैरे धुवून टाकले सगळी, ती आता मी नेऊन टेरेसवर वाळायला घातले, तर त्यामुळे मला उशीर झालाय. आणि इकडे बघा मम्मी ही भाजी असली बघा गरम गरम थंड करते डब्याला न्यायला.
असले नाही ह्याची काय तांदूळशाची भाजी आहे, किती भारी भाजी आहे माहितीये का, भेटत नाही खायला.
मला नाही आवडत, मला नाही आवडत.
ही गरम गरम ह्या डब्यात भरायचे, त्याच्यामुळे थंड करते, कारण स्वीटीचा डबा गावातच आहे.
माझा डबा ना गावात आहे, त्यामुळे असल्या डब्यात.
या झाली थंड, पप्पा इकडे वाट बघतात.
टायमिंग झालाय. इकडं बघा असे कपडे इकडं ही मी वरती घातल्यात बघा वाळायला. आणि अजून टेरेसवर लय कपडे आहेत, आता टेरेसवर जायला काही टाइम नाही. तर चला दसरा वगैरे काढलाय. इकडं बघा भांडी वगैरे काढले सगळी, रात्रीच काढले तर पण मम्मीने काय अजून धुतले नाहीत. मम्मी म्हणले आता धुते. ही माझी डबा बाटली घ्यायची आता बाहेर. आणि पप्पा तर गेलेत गाडीकडं. तर लय उशीर झालाय बघा मला आज. तर चला जाते. मला का पसारले असा म्हणे, काय झालं? ये इकडे चल मम्मा.
तू आता ही भाजी बघ मस्त अशी तू खाल्ली ना.
अगं ते बघ की, नाही मला आवडत ते, लय खराब लागते
हा काय झालं म्हण्या, नंतर तू खराब खराब लागत असते का अगं भाजी?
ती.
आता आज येताना तुझा डबा गावात नाही, हे डबा रा प्रियंकाचा आहे, तिकडे घेऊन जायचंय.
आज दुर्गा मावचा बर्थडे बघा आपल्या, तर तिकडे पण जायचंय.
हा
संध्याकाळी माझे कॉलेज सुटल्यावर तसंच मला नेताना टाकले म्हणून जसं माझी बॅग आणि ते आणखी बाटली. तर चला बघू तिकडला बर्थडेचा ब्लॉग पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. आणि चला लय दिवसातून चालली मी कॉलेजला, कसं होतंय काय माहिती. तर चला लय दिवसातनं म्हणजे चार तीन चार दिवसातनं चालली, कारण बुधवारीच डायरेक्ट मला आणलेलं इकडं ब बारामतीला, आणि तिथनं डायरेक्ट आज सोमवार आज चालली. पण उद्या दुर्गा सॉरी आज दुर्गा मावचा बड्डे तिथंच आहे की.
बाटली दुर्गा मावला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
शुभेच्छा. फोन केला तर सकाळी, पण दुर्गा झोपलेली. आणि
रात्री बारा वाजता पूजा मामीने बोलले ना दुर्गाला विश करण्यासाठी.
होय तर तो ते कसा खेळतोय मनिया, ए मनिया एकटाच खेळतो वर तू आ.
हम्म
तर चला जातोय मग माझं
हा चालतंय, जा उरक लवकर.
झालंय.
आता राहिलेली कपडे ही उरकून घ्यायच्यात. माझं ना डोकं लय दुखायला लागलं या, कसं व्हायचं आता, एकटी कसं करणार ग ताई, तू नाही हाताखाली इथं.
केलं की ग मम्मी आता
हम्म वरती काय वाळू घातली का नेऊन ठेवली?
सगळी वाळू घातलं, जाऊन बघ.
सगळी वाळू घातली.
नंतर गेल्यावर ती ठेवलं तर आधीची वाळू घातली. तो म्हणे
रजाई ती वाळू घातली ना ल्यापाटी.
पाय ना.
जायचंय आता वरती जाती राहिली. ही ही काय घातलीत की वाळू. <laughs> होय घातलीत की. चालले दाजी. रात्री पाणी चालू होतं, दुपारची लाईट आहे ना, त्याच्यामुळे रात्रीच गोदडीत ती कपडे धुवून टाकली बघा.
तरी थोडीशी राहिले.
तरी अजून एवढी धुवायची राहिलेत, भिजत घातले तर. आणि घरातला राडा, कारण आज दुर्गा माच्या वाढदिवसाला जायचंय, त्याच्यामुळे पटापटा उरकून घेतलं.
<clears throat> जाऊ का?
या या लवकर या बरं का, टाइम लावू नका.
चालतं, येतो माघारी मी.
Bye bye. मोंट्या जातो काय? Bye bye. कसा बघतो या. चला आता राहिलेली कपडे वाळू घालायची आणि घरातली कामं उरकून घ्यायची. बघा आता मी आली तर स्लॅबवरती आणि दाजी आणि स्वीटी गेलेत कॉलेजला. म्हणजे दाजी गेले स्वीटीला सोडवायला. स्वीटीला सोडवून लवकरच येतात, कारण राहिलेली कामं मला करू लागायचेत, कारण गोदडी आहेत ना, मला एकटीला काय उचलत नाही, तर त्याच्यामुळे ते थोडीशी पिळू लागायला हे करायला दाजी मदत करू लागते थोडीशी. त्याच्यामुळे दाजींना म्हणलं लवकर या माघारी. आणि स्वीटीने बघा ही सगळी कपडे सकाळी वरती घेतली मी स्वयंपाक करूस तर दाजीने आणि स्वीटीने. आपल्या घराला काय जिना नाही, त्याच्यामुळं असं बादलीने शेंदून घेतलेत, बादलीला दाव बांधून रशी बांधून. तर ही सगळी अशी स्वीटीने वाळत घातलेत बघा मस्त अशी. आणि ह्या साईडला नाही असा बांबू टाकला इथून तिथून, त्याच्यावरती शर्ट असं वाळू घातलेत. इकडच्या साईडला रजई गोदड्या वाळू घातलेत. आणि इथं ही बघा एवढी कपडे अजून वाळू घालायची राहिलेत. अशी ओढणी खाली टाकले आणि मस्त अशी त्याच्यावरती ठेवलेत. तर म्हणलं सकाळ सकाळ अगोदर ही कपडे वाळू घालावत, कारण चांगलं मस्त असं ऊन पडलेलं आहे, पाऊस नाही बरं झालं नाही तर मला तर टेन्शन असं आलं ना. म्हणलं जर पाऊस जर लागून राहिला तर कपडे कशी वाळायची, मोठे मोठे कपडे बारीक कपडे कुठं टाकायची वाळत आणि कधी वाळायची आणि कशी वाळायची. पण पावसाने कलटी मारलेली आहे, पाऊस काय नाही, त्याच्यामुळे कपडे चांगले सुकले तर आणि वाळून जात्यान. कारण संध्याकाळी ताईची शाळा सुटल्यावर कॉलेज सुटल्यावरती आम्हाला जायचं आहे बारामतीला आपल्या दुर्गा मावच्या वाढदिवसासाठी तिकडं. तर बघा ही सुकत पण आलेत कपडे, ताईने बरं झालं वाळू घातली ती. माझा स्वयंपाक ही होऊस तर ताईने चांगली वाळू घातली. आता राहिलेली मी घेते वाळू घालून कपडे. ह्या साईडने अशी सगळी मोकळी भरपूर जागा आहे अजून, खाली पण इकडे जागा आहे बघा. तर राहिलेली कपडे अजून धुवायचेत. तर तुमचा पण काढला का नाही दसरा नक्की सांगा कमेंट करून. आमचा निम्मा अर्धा झाला आहे. आता हे कपडे वाळू घालायचे आणि घरं स्वच्छ करून घ्यायची, भांडी घासायची, म्हणजे ही कपडे वाळलेली तिथं नेऊन ठेवण्यासाठी. तर चला घेते ही कपडे वाळू घालून. फायनली ही सगळी कपडे वाळत घालून झालेत बघा. बघा सगळं स्लॅब गच्च भरलेलं आहे. आणि आता दाजी पण आले तर त्याच्यामुळे मी जाते खाली. आता दाजींना जेवायला वगैरे वाढते आणि नंतर राहिलेली कामं करून घेते. कसलं भारी ऊन पडलंय बघितलं का, मस्त असे कपडे वाळून निघतात. आता सगळी कपडे वाळत घालून झाले तर हे बघा सगळं स्लॅब गच्च भरलेलं आहे. आणि आता मी जाते खाली, दाजी आले तर कुठे गेलं, कुठे आहेत व? हे आपलं कढीपत्त्याचं झाड.
इकडं बघितलं का, दाजींनी मस्त अशी गाणी टीव्ही लावून बघत बसले, तर मी तिथंच आवाज देते तुम्हाला होय व होय व करून.
म्हणलं कपडे वाळू घालते म्हणलं तर झाल्यावर येईल खाली. मग
झाल्यावर खालीच येणार होती, पण आवाज देत होती तुम्हाला बाहेर या म्हणून, व्हिडिओ घेत होती.
तुमच्या आवाजामुळे काय आवाज नसेल आला.
हा का, टीव्ही मी बहुतेक बंद केली वाटतंय.
मी आल्या लावली फक्त.
हा का, चला राहिलेली काम करून घ्यायच्यात अजून.
हा चला पोर आता जेवण करू.
ही रजया धुवायच्यात पण यांना नंतर, आता लगेच नाही.
चला पहिले जेवण करायचं.
इकडच्या साईडला अजून राडा पडलाय. हा जेवण करायचं, भूक लागली,
मग काय तर. हा तर दहा वाजले ना.
त्या गोदाड्या आधी पिळून घेऊ की. हा आधी ते पिळून घेऊ मग जेवण करू, कारण आहे ना जेवण केल्यावरती मग गोदडी उचलायला नको वाटते.
बर चालतंय.
आणि माझे मी कपडे आहेत लहान ते धुवून टाकते. सगळे दाजींचेच कपडे राहिलेत आता, फक्त पॅन्ट आणि शर्ट वापरायचे.
नाही हा. हम्म, चालतंय.
हम्म चालतंय ना? कसं काय मस्त असं बसलं का नाही, हाय का काय काळजी? इथं किती घाम घाम झाला बघितलं का? हा
आता कामच करायचंय. मी गावात आलो ना ताईला सोडून.
हा लवकर आला तो.
हा लवकर मग काम आहे म्हणूनच लवकर आलो ना.
खरं बरं चला असू द्या.
मग
आता सकाळचे अकरा वाजलेत बघा आणि आपण हजेरी लावली सकाळ सकाळ. तर आप्पा येताना ना आमच्या बरोबरच आलतं दाजी, मी स्वीटी ज्यावेळेस आलतं ना बारामतीवरून तेव्हाच आलेला. आपा गेलतं गावाकड केशवकडं आत्यांची गाठ घ्यायला, सगळ्यांच्या गाठी भेटी घेऊन आलेत बघा. आणि आता जायचंय बारामतीला, त्याच्यामुळं आपा म्हणले आपण जाताना सगळेजण संगत जाऊ म्हणून आपा आले तिकडं.
हां.
पण स्वीटी आहे कॉलेजमध्ये. आताशे अकरा वाजलेत. ही राडा सगळा स्लॅबवरती कपड्यांनी गज भरले. दाजी पण आलेत बघा गावातून मगाशीच.
धुवायचे पडलेत अजून.
हा धुवायचे पडलेत अजून, सगळा राडा घरात तसाच आहे.
कापड तिकडे मला कुठं धावते धुयाला?
<laughs> कपडे तुम्हाला सांगते व धुवायची पडले तर ते सगळं उरकायचंय आणि मग जायचंय चार वाजता.
तिकडं कापड असं आहे होय.
त्याच्यामुळे आता चहा केलाय आपण साठी मस्त असा चहा पिया. जेवण केलंय ना, मी आल्यालाच विचारलं आपण जेवण केलंय म्हणले.
हां. ते काय कोमलने ते अं, रात्री मासं बिघाडलं. मग बिघाडलं ते चिवड्याचा मसाला टाकला त्यात त्या वहिनीने.
बिघडलं का बिघडलं? अरे देवा.
ते मासं सगळं पांढरंच झालं.
होय.
मग ते टाकून दिलं, रात्री कोणच खाल्लं नाही.
हा
मग सकाळी केशव कुठे गेला काय की मासच घेऊन आला.
हा
मग सकाळी चांगलं मासं बनवलं आणि खाल्लं.
होय.
मग इकडं आलं.
यांना पण आवडते तर वहिनींनी मासं बनवलेलं.
हम्म, मस्त कोमल मस्त बनवते मासा है ना.
हम्म.
बा पाठीमागचं लोकेशन कसलं भारी दिसतंय.
हो.
नारळाची झाडं, जांभळीची ही, फुलांचं झाड, रामफळ ही कसलं भारी दिसतंय. तुम्ही पण भारी दिसतायत तो त्यांच्यापेक्षा.
<laughs> मला वाटलं लोकेशनच भारी दिसतंय काय की.
<laughs> नाही, लोकेशनपेक्षा तुम्ही भारी दिसतायत. दाजींना पण दिलेला आहे चहा. काय म्हणलं आपा?
घे ना यातला तुला चहा.
मला नको, मी यांच्यातला पिते थोडा, तुम्ही प्या. मला थोडाच प्यायचा. आता जेवण केलं तुमच्या पुढंच आम्ही.
हं.
तुम्ही याच्या अगोदर जेवण केलं आणि कामालाच लागलो होतो, तेवढ्यात तुम्ही आलाय. तर तर आपण चार वाजता जाऊ आता, तोवर तुम्ही आराम करा. हं?
चार वाजता,
हा तर हा
चार साडेचार वाजता हॅलो.
म्हणजे येरवाळी गेलं म्हणजे बरं आहे म्हणजे.
हा येरवाळी गेलं म्हणजे प्रियंकाचा फोन आलता.
हम्म. परत उद्याच्याला त्याला इकडे घेऊन यायचंय मला.
हा उद्याच्याला आई आपा इकडं पोपळजला येणार आहेत, कारण आहे ना इकडचा पण दसरा काढायचा आहे, घट इकडंच बसवायचे त्याच्यामुळं. इथं काय मी घट बसवत नाही, गावातच आपलं घट असतात, फक्त मी उपवास धरते.
हा.
पण सगळं स्वच्छ केलं म्हणजे कसं असते माहिती आहे का, आपण ह्याच वेळेस सगळं स्वच्छ करतो, इतर वेळेस काय
किती तारखेला बसायच्या? तीनला.
तीन तारखेला घट बसायच्या, त्याच्यामुळे सगळं घरदार स्वच्छ स्वच्छ असं करून घेतो, चिंदीना चांदी धुवून घेतो. पण इतर वेळेस आपण काय सगळं स्वच्छ करत नाही, जेवढं खराब झालंय तेवढंच काढतो. पण ह्यावेळेस सगळं म्हणजे कुठं काय पडलंय कुठं काय नाही ते सगळं सापडतं. हाय का?
हा, मग ते धुवावं लागतं, वर्षाचं
कोणत्या वस्तू कुठे आहेत, कोणत्या वस्तू
हा
एकदाच असतं ते.
कुठे आहेत.
कोणत्या वस्तू कुठे ते बरोबर सापडतात, ज्या नाही
हम्म.
ते आकुमारचा पाला सापडला.
सापडत त्या. ना तिकडची खोली अजून काढायची, मी फक्त कपडेच काढले तेव्हा कपडे वाळून झाले खटाखट.
खोली काढायची का कपडे काढायचे?
नाही खोली स्वच्छ करायची.
मग तो काय म्हणते तिकडची खोली काढायची म्हणजे बांधले आता तवरच काढ.
<laughs> खोली काढायची म्हणजे तिकडचं सफाई करायची राहिली खोली.
हा तो हुडकून काढ.
हा ते कपाटावरती कपाटातलं सगळं काढलं ना, काढलेत फक्त कपडे काढलेत, बाकीचं राहिलेत.
ते सीताफळ तिकडे घ्यायचं ते बारामतीला.
हा सीताफळ काल ताईची मैत्रीण आलती, तिने काय नेली, आता तुम्ही काय काढा. त्या दिवशी एक खाल्ली का लेकरांनी?
खाल्ली सकाळी बी खाल्ली, रात्री बी खाल्ली, लगेच पिकली.
हा पिकलेलीच होती ती.
आता दादाने ठेवल्या तिथं, दादाने अजून बघितलं नाही, पिकून बसल्या.
अरे देवा, ती पिकून जाते की मग.
दादाला दिल्या ते दहा बारा.
होय ती पिकून जाते ना, दादांना सांगायचं ना.
काय ठेवल्या ते लपून दादा.
आपण बघून खा म्हणून सांगितलं नीट नाटक, दादांना काय दिसायचं व.
हं. मग ते काय मी काल एक खाल्लं, मग ते केशवने असं मोबाईलमध्ये बघितलं, त्यात आळ्या दिसल्या त्याला.
हा हा हा
लगेच मी पळतच घरात गेलो गेलो असा आरसा घेतला, आयला म्हणलं आपण बी खाल्लंय काय की सीताफळ.
हा हा <laughs>
तो का असा पोटाला आरसा लावला, म्हणजे पोटात आळ्या दिसतात का बघितलं.
होय खरं काय दिसल्या का पोटात आळ्या दिसल्या?
हा, चार पाच आळ्या होत्या. हं, आरशातनं.
काय पण नका म्हणू आपा.
तो विचार केशवला, केशवने मोबाईलमध्ये बघितलं की मी बी आरसा असा लावला पोटाला, म्हणलं आपण सीताफळ खाल्लंय पोटात आळ्या गेल्यात का बघावं.
हा होय
बघितलं तर पाच सहा आळ्या वाळवाळ करत होत्या.
आपा काय पण म्हणतात. नाही खरंच दादांना सांगितलंय का?
हा खरंच म्हण विचार केशवला, आरशात आळ्या आळ्या दिसल्या बाबा.
ग बसा हो, सांगा आपणला.
तूच सांग आता. तूच.
जाऊ दे, मी व्हिडिओला करते इथंच येण घेते काम उरकून, कारण आता आपा पण आले तर स्वीटेचं कॉलेज पण बघता बघता आता चार वाजता सुटन, मग आम्हाला जायचंय उरकून. तर बरीच अजून कामं राहिलेत माझी, तर चला बाय, घेते कामावरून.
हं. हा, बाय.
<laughs>